नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा 9 आणि 10 तारखेचा प्रोमो रिलीज झालेला आहे आणि या प्रोमोमध्ये असणार आहे तन्वीचा बड्डे. तन्वीच्या बड्डेमध्ये सायलीला भूतकाळातील अशा दोन गोष्टी आठवतात ज्यामध्ये सगळ्यांना कळून चुकतं की सायलीच ही तन्वी आहे. रविराज तिला जवळ घेतात तेव्हा तिला अशी नक्की कोणती गोष्ट आठवते, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये बघूया. तर आपण पाहतो की सगळेच आता नाश्त्यासाठी जमलेले असतात, कारण आज असतो तन्वीचा वाढदिवस, म्हणजे या प्रियाचा वाढदिवस. आणि अश्विन खूप मोठं सरप्राईज देतो. तो एकदमच केक घेऊन येतो, तिच्या आवडत्या फ्लेवरचा चॉकलेट केक घेऊन येतो आणि बोलतो, हॅपी बर्थडे तन्वी, अगं आज तुझा वाढदिवस आहे, विसरलीस का? चला आता पटकन सगळ्यांनी एकत्रित जमा, आपल्याला तन्वीचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. खरं तर कोणाचाही मूड नसतो, त्यामुळे कोणीही प्रियाचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी पुढे सरसावत नाही. हे पाहून तर प्रिया आणि अश्विन या दोघांना प्रचंड राग आलेला असतो. तेव्हा सचिन मात्र अश्विनची बाजू घेतो आणि बोलतो, अरे अश्विन, तुझी जर इतकीच इच्छा आहे ना, ठीक आहे, आपण तन्वी वहिनीचा बर्थडे सेलिब्रेट करूया, कारण कसं आहे ना, बर्थडे दिवशी कोणाला हर्ट करू नये. काय म्हणते सायली? सायली बोलते, ठीक आहे सचिन भाऊजी, तुम्हाला जर असं वाटत असेल तर आधी आपण तन्वीचा बर्थडे सेलिब्रेट करून घेऊया, माझी काहीच हरकत नाही. अर्जुन सुद्धा बोलतो, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. त्यामुळे आता प्रिया केक कटिंग करू लागते आणि तिच्यासाठी फक्त विश करणारा एकच माणूस असतो, तो म्हणजे अश्विन. अश्विन जोरजोरात ओरडू लागतो, happy birthday to you Tanvi. बाकी मात्र कोणी तिच्यासाठी वाढदिवसाचं गाणं म्हणत नसतं. तेवढं तर सचिन बोलतो, मी काय म्हणतो, तन्वीचा बर्थडे आहे, मग आपण तिच्या आईवडिलांना इथे बोलवलंच पाहिजे, आपण प्रतिमात्या आणि रविराज काकांना इथे बोलूया का? आणि हे सगळं ऐकून तर या तन्वीचं डोकंच फिरलेलं असतं, म्हणजे प्रियाचं डोकंच फिरलेलं असतं. ती मनातल्या मनात म्हणत असते, अरे मूर्खा, हे काय बोलतोयस तू? ती अर्धा मेंदू जर इथे आली आणि वाढदिवस सुरू आहे हे बघून जर तिला आधीचा भूतकाळ आठवला तर सगळंच अवघड होऊन बसेल. नको नको, मला ही रिस्क घ्यायचीच नाही आहे. हा सगळा विचार करून प्रिया बोलते, नाही नको. आणि हे ऐकता सगळेच आता तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात, कारण मुलगी स्वतःच्याच आई वडिलांना बर्थडे पार्टीमध्ये यायला नको म्हणतेय याचं सगळ्यांना आश्चर्य वाटलेलं असतं. तेव्हा प्रिया बोलते, कसं आहे ना, सध्या माझे आई बाबा माझ्यावरती खूप नाराज आहेत आणि तुम्ही एवढं बोलवलंय म्हणून तुमच्या इच्छेचा मान राखून खरे येतील ते, पण मनापासून ते हे सगळं एन्जॉय करू शकणार नाहीत, त्यामुळे ते पूर्ण पार्टीमध्ये नाराज असतील आणि मला माझ्या बर्थडेच्या दिवशी माझ्या आईबाबांना नाराज नाही करायचं, मी नाराज त्यांना बघू शकत नाही. तेव्हा सचिन बोलतो, अगं तन्वी वहिनी, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, तसं काही एक होणार नाही आहे, मी आत्ताच्या आत्ता त्यांना फोन करतो. असं म्हणत असतो आता रविराज आणि प्रतिमाला फोन लावतो आणि यायला सांगतो पार्टीला. आणि एवढं जावई बापूंनी पहिल्यांदा आपल्याला बोलवलंय तरी नकार तरी कसा द्यायचा, त्यामुळे रविराज होकार भरतात आणि बोलतात, ठीक आहे, आम्ही 15-20 मिनिटात येतो. सचिन खुश होतो आणि सगळ्यांना सांगतो की आपण 15-20 मिनिटं थांबूया, त्या आल्यावर पुढचं सेलिब्रेशन आपण स्टार्ट करूया.
आणि मग काय, हे सगळं बघून अश्विन तर सचिनवरती जाम इम्प्रेस झालेला असतो. तो म्हणत असतो, सचिन भाऊजी खरंच तुमचं कौतुक करावं ना तितकं कमी आहे. या घरातल्या लोकांना माझ्या बायकोची अजिबात किंमत नाही आहे, पण तुम्हाला तिची किंमत आहे. तिच्या सुखासाठी तुम्ही इतकं मोठं पाऊल उचललं, खरंच तुम्हाला माणुसकीची कदर आहे. आणि आज तन्वीच्या आनंदासाठी तुम्ही जे काही पाऊल उचललंय ना, खरंच मी हे कधीच विसरणार नाही. आणि थोड्याच वेळात इथे प्रतिमा आणि रविराज काकांची एंट्री होते. सचिन त्यांचे आभार मानतो आणि बोलतो, काका आत्या तुम्ही माझा मान राखून इथे आला, मला खूप छान वाटलं. चला बड्डेला सुरुवात करूया. आणि अशा प्रकारे आता प्रिया केक कट करू लागते. त्यामुळे आता सगळेच तन्वीसाठी गाणं गाऊ लागतात. Happy birthday to you, happy birthday to you dear Tanvi. खरं तर कोणाच्या मनात नसतं, पण आता मजबुरी असल्यामुळे सगळ्यांना हॅपी बर्थडे विश करावं लागतं. तर प्रेक्षकांनो, वाढदिवसाला पहिला मान असतो तो म्हणजे आईचा. आईने मुलीला केक भरवायचा असतो, त्यामुळे घरातली सगळी मंडळी प्रतिमा आत्यांना तन्वीला केक भरवण्यासाठी फोर्स करत असतात. तेव्हा आता प्रतिमा आत्यासुद्धा सगळ्यांचा मान राखून केकचा एक तुकडा घेतात आणि प्रियाच्या दिशेने जाऊ लागतात. प्रियाने इतका मोठा ऑ केलेला असतो, ती खूप खुश असते कारण प्रतिमा तिला केक भरवणार असते. पण अचानक प्रतिमा आत्यांना काय होतं कोणास ठाऊक, त्या तन्वीला केक भरवतच नाहीत. त्या सरळ यू टर्न मारतात आणि सायलीजवळ येतात आणि तो केक आता त्या सायलीला भरवतात. हे सगळं पाहून कोणाला काहीच कळत नसतं की प्रतिमा आत्यांनी असं का केलं. आणि या प्रियाचं तोंड तर अक्षरशः मारक्या म्हशीसारखं झालेलं असतं. तर प्रेक्षकांनो, या प्रोमोमध्ये मैनावती आणि सदाशिव कुठे दिसत नाहीयेत. नक्की हे कुठे गेले देवालाच माहिती. इकडे आता सायली प्रतिमा आत्यांच्या हातातून केक खाते आणि मग काय, तिचा हात पकडत दोघे आता रविराजांकडे जातात आणि एकत्र रविराजांना तो केक भरवतात. पण रविराज काही केक खायला तयार नसतात, ते पूर्णपणे शॉकमध्ये गेलेले असतात. प्रतिमा आत्या बोलते, अहो हे काय करताय तुम्ही? तुम्हाला आठवतंय ना लहानपणी जेव्हा मी तन्वीला केक भरवायला घेऊन जायचे, ती तोच हात तुमच्या दिशेने घेऊन जायची आणि आधी तुम्हाला केक भरवायची. आणि मला हे सगळं तन्वीकडून अपेक्षित होतं, पण तन्वीने हे न करता सायलीने हे सगळं केलंय. मला एक प्रश्न पडलाय, तिला हे सगळं कसं माहिती? आणि तेवढ्यातच सायलीला सुद्धा तिचा भूतकाळ आठवू लागतो. ती कानावरती जोराने हात धरते आणि जोरजोरात ओरडू लागते. तिला आठवत असतं की सायली तिच्या आईला म्हणत असते, आई मला केक भरव ना, आई प्लीज केक भरव ना. हे सगळे शब्द तिच्या कानावरती पडत असतात. ती जोरजोरात ओरडू लागते आणि हे पाहून कोणाला काहीच कळत नसतं की सायली अशी का करतीये, का ओरडतीये. तेव्हा अर्जुन मात्र जोरातच ओरडतो, बायको अगं तुला नक्की काय होतंय, त्रास होतोय का? तेव्हा सायली बोलते, पण मला असं का वाटतंय, हे सगळं आधी माझ्याबरोबर एकदा घडून गेलंय. आणि मग काय, हे सगळं बघून कोणाला काहीच कळत नसतं. अर्जुन, कल्पना सगळेच तिच्याकडे एकटक बघत असतात. सायली अचानक अशी का वागतीये, तिला नक्की हा त्रास का होतोय, कोणाला काही समजत नसतं.
त्याला या सगळ्यामध्ये काहीतरी गौड बंगाल आहे हे कळू लागतं. तो विचार करतो, दरवेळी सायली अशी का वागते, सायलीची रिॲक्शन अशी का असते? प्रतिमा त्या रविराज काकांबरोबर भूतकाळामध्ये जे काही घडलंय ते सायलीला कसं काय माहिती असतं? तेव्हा अर्जुन विचार करतो, नाही, काय खरं आहे काय खोटं आहे हे आत्ताच्या आत्ता सगळ्यांसमोर आलंच पाहिजे. जखम ओली आहे आणि हीच बरोबर वेळ आहे जखमेवरती घाव घालण्याची. असा सगळा विचार करत अर्जुन बोलतो सायली, आणि बोलतो सायली आठव, अजून आठवण्याचा प्रयत्न कर, तुला आठवतंय सायली. सायली आता आठवण्याचा प्रयत्न करू लागते. ती डोकं धरून उभी राहते, तिला पुढचं काहीच आठवत नसतं. ती म्हणत असते, नाही नाही मला त्रास होतोय, बास. अर्जुन बोलतो, सायली थोडंसं थोडंसं अजून आठवण्याचा प्रयत्न कर ना. आता जर तुला सगळं सत्य आठवलं ना तर सगळा गुंता एका मिनिटात सुटेल. सायली आठवण्याचा प्रयत्न करत असते, तिला प्रचंड त्रास आणि वेदना होत असतात. आणि तेवढ्यातच तिला अजून एक अशी गोष्ट आठवते प्रेक्षकांनो, जी या मालिकेसाठी खूप मोठा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. सायलीला अंधुक असं काहीतरी दिसतं. अर्जुन बोलतो, काय झालं सायली, तुला काही आठवलं का, बोल ना. इकडे मात्र प्रियाची चांगलीच गोची झालेली असते. ती मनातल्या मनात म्हणत असते, बाप रे, आता या सायलीला जर काय आठवलं तर सगळं संपलं. देवा काही एक कर, पण या सायलीला काही एक आठवून देऊ नकोस, असं ती देवाकडे प्रार्थना करू लागते. तेवढं तर सायली बोलते, हो मला आठवलं, मला एक अनाथ आश्रम दिसतंय जिथे लहान लहान मुलं आहेत आणि मी स्वतःच्या हाताने सगळ्यांना एक एक केकचा तुकडा देतेय. तेव्हा रविराजला खूप मोठा धक्का बसलेला असतो हे सगळं ऐकून. तो बोलतो, सायली अगं हे काय बोलतेस तू? सेम टू सेम हेच आम्ही तन्वीच्या बड्डेला करायचो. तिचा बड्डे झाल्यानंतर आम्ही केक घेऊन अनाथ आश्रममध्ये जायचो आणि तिथल्या लहान लहान मुलांना हा बड्डे केक द्यायचो. रविराज आता सायलीला जवळ घेतो आणि बोलतो, बाळा तू तर माझी तन्वी नाही आहेस ना? आणि अशा प्रकारे त्याच्या मनामध्ये एक संशय निर्माण झालेला असतो. तेव्हा प्रिया मात्र जोरातच ओरडते, काय तन्वी, ही कशी काय तन्वी असणार आहे? तन्वी तर मी आहे, मी आहे तुमची मुलगी. आणि तसं पण हिचे आई वडील जिवंत आहेत, दुसरे आहेत मैनावती आणि सदाशिव, तसं पण ते सापडलेत ना आता. तेव्हा आता सगळ्यांना ही गोष्ट पटेल का, पुढे काय होईल हे सगळं बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे.